सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कृष्णाकाठी पुन्हा माशांच्या जीवाशी खेळ मांडला, जलचरांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात, लोकप्रतिनिधी मात्र थंडच. 15 ऑगस्ट निमित्त कोयना धरणातून करण्यात आलेला विसर्ग आणि गेल्या 4 दिवसात सांगली, सातारा जिल्ह्यात झालेला मुसळधार पाऊस यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. तर कृष्णा नदीला नवीन पाणी येताच साखर कारखान्यांनी तत्परतेने पाण्यात मळी सोडल्याने शनिवारपासून नदीच्या पाण्यावर फेस जमा झाल्याचं पाहायला मिळत होतं. तर मळी मिश्रित पाण्यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणे, धनगाव, आमनापूर, भिलवडी या ठिकाणी काही मृत मासेही वाहताना पाहायला मिळाले. या प्रकारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून शेतीही धोक्यात आली आहे. यापूर्वी अनेक वेळा लाखो माशांचा मृत्यूही झाला आहे. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर कारवाई करणार का, असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. कृष्णा नदीत नदीकाठच्या कारखान्यातून सातत्याने मळी मिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याचा आणि यातून नदीचे प्रदूषण आणि मासे मरण्याच्या घटना सातत्याने घडलेल्या आहेत. असे असताना देखील आजही अनेक कारखान्यामधील मळी मिश्रित सांडपाणी कृष्णा नदीत सर्रासपणे सोडलं जात असल्याचं चित्र या निमित्ताने समोर आलं आहे. कृष्णा नदीत वावर असणारी मगर ही शिकारी माशांच्या संख्येवर नियंत्रण करणारी जैव नियंत्रक आहे. मगर हे नदीत जिवंत असल्याचे लक्षण आहे. मात्र लोकप्रतिनिधी मानवाचा शत्रू मानून मगरीवर पोटतिडकीने बोलतात. आता साखर कारखान्याच्या मळीमिश्रित पाण्यामुळे नदीतील मासे, लाखो जलचर आणि पर्यायाने नदीकाठच्या गावातील पाणी योजनांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या जीवनदायिनी कृष्णा माईच्या प्रदूषणावर लोकप्रतिनिधी कधी आवाज उठवणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे.